नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर काल जे अ, <clears throat> आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी झाली आणि त्याचे काही अ, म्हणजे व्हिडिओज होते, थोडंफार काही शूट करता आलं. त्यानंतर तर काही अ, बाहेर जेवायला गेल्यानंतर अ, तिथं काही शूट केलं नाही. घरी आल्यानंतर केक वगैरे खाल्लं, सगळे बसलो, गप्पा होत होत्या, त्यामुळे काय. आणि अ, आता जी मी क्लिप जोडणार आहे त्यामध्ये मी आवाज म्यूट करणार आहे, कारण एक सगळेच काही कॅमेऱ्याला कम्फर्टेबल नसतात किंवा जे काही बोलणं असतं ते काय काहींना आवडत नाही, सर्व सर्वांना सगळे नाही आवडत की म्हणून मी ते म्यूट करणार आहे व्हिडिओचे. तर ॲनिव्हर्सरीसाठी खूप छान म्हणजे थोडक्यात आणि मस्त अशी तयारी झाली. तर आमच्या ज्या वहिनी आहेत मोठ्या, त्यांनी मस्त केक वगैरे आणला, सगळ्यांनी विश केलं आणि खूप सुंदर असा छोटा पण छान कार्यक्रम झाला. आणि <laughs> मस्त अगदीच फार गोड वगैरे खाल्ले काल. आणि इकडे बघा स सगळ्या दिंडी चालल्यात ना, तर त्याचा आवाज येतोय पूर्णपणे. सकाळी पण इथे कोळेवाडीची दिंडी केली, आता इथे परत आली दिंडी, मला वाटते जावं दर्शनाला. तर मी आता पुढे क्लिप जोडणार आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ॲनिव्हर्सरी कशी साजरी केली ती छोटीशी क्लिप पहा. Okay, bye.
मग हा दादांना व्हिडिओ कॉल.
हा, व्हिडिओ कॉल कर. फोटो काढते की मोबाईलचा केकचा. भारी डिझाईन छान आहे, गुलाबी मस्त आहे.
समोरून घ्या भाऊजी असं व्हिडिओ.
गणू, तू तिकडे बसून तिकडे बस.
हो.
इथं झालं.
नाही, उलट करा फोटो कसं
होय ना?
हा.
Thank you.
Thank you. तिथे खुर्चीवर ठेवा, म्हणजे समोर केक कापताना पण काय घेताय, शूटिंग घेताय वहिनी घेते फोटो.
केक दाखव Cake.
Thank you.
Thank you.
आकाडाला असतंय नुसतंच असतंय.
आखाड्याला असतंय.
माझ्याला असतंय. आधी आमची लाजती आहे.
घ्यायचं का?
कशाचं काय?
ती नवरा नवरी झालीत म्हणून लाजते.
म्हणजे कोण झाली ग? म्हणजे नाही, म्हणजे कोण झाली ग ती?
नवला नवरी.
एकदा हार काढून पण फोटो घे.
वाटीला असतंय, वाटी येत नाही जवळ, वाटीला असतीये.
जा,
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जा आता, हार काढलाय काय नाही, जा.
काढलाय जा.
काका काकू आहे, जा.
की बस किती मध्ये फोटो काढायला
कसं करते ते बघ.
जा की कापायचं केक.
नाही. तू बस.
नाही.
लाजावं आहे लाजावं.
आकड्या.
हम्म, आजारी असल्यामुळे जरा मूड ते ना सासू.
आबा हात मागे खाली घ्या की, तिला नाही कसं दिसतं.
दादा एखादा उखाणा सांग.
माझ्याकडे तोंड करून धरू.
तुला दिसतंय म्हणजे मागं दिसतंय.
हा, मला दिसायला हवं.
हा, थांबा, इकडे बघा, फोटो
हो बस दिसत.
बर ठेवू का?
काढतो.
बरं बरं ठीक आहे.
बस.
इकडे बघा, उभा राहा, बसा सर, आता व्यवस्थित
उखाणा घ्या, उखाणा घ्या,
साडे नऊ वाजले तर.
बसलोय की आम्ही दोघी.
हा, थांबा.
उखाणा घ्या. तोंडावराच्या अंदाज.
थांबा, कुठं बघतोयस?
तुझा हात पुढे घे, तुझा हात मागे घे. तू हात पुढे घे की रे, तिने पुढे ठेवले तसं तुझा हात पुढे घे म्हणते.
काय करावं, एक्साइटमेंट त्यांच्या कपाळात.
बस बस. हा, चला ठेव.
हो का नाही? चार पाच एकाच पोज मधले काढून ठेवतो फोटो.
काय काय म्हणायचं, काय म्हणायचं?
काय आता म्हणणार त्या काय?
हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणायचं.
चला चला चला, घ्या.
हां, पेन नाव
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा, चला.
घेताय ना?
Happy
दे
आबा
anniversary.
Happy anniversary.
गाणं
असू दे की, त्यांना काय आता तिथंच.
बाय.
हॅपी अॅनिव्हर्सरी, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तसंच ठेवा, चमचा आणते मी, चमचा आणते.
हाताने हाताने करा, हाताने करा, हाताने करा, हाताने.
वर बघ रे.
बाय नव्हे.
वर नको ठेवू, नाही तर सगळे त्या डिझाईन
लग्नाचे वाढदिवस शुभेच्छा म्हणायचे.
हम्म.
चमच्याने काढू. नको, हात नको लावायला.
हा हा हा, थांबा एक मिनिट.
काय झालं?
गडू थोडासा ते
थांब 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 जरा थांब.
असं कशाला थांब थांब, अर्धवट काय चांगलं येतात फोटो.
बरं, घाल घाल घाल.
खाऊन.
काय तरी सांगतोय त्याला तोंड आ करून
हा हा.
हा, बस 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 बस.
बसायला.
हा, लांब धरून काढायचं फक्त फोटो रे.
तू थोडासा घे. आई ग,
हम्म. आणि आता ही कर, ती कापड दे आणू मागचं, ती तोंड पुसायला त्याला.
कसं व्हायचं असं
तो रुमाल दे.
रुमाल होता.
हा, आहे का नाही तर तो घे. हा,
खा चाटून पुसून अजून सगळं तोंड भरवलं.
एक एक गुलाब एक एक गुलाबाचं
आ तिला घाल आता.
राहू द्या, ठेवा. हम्म.
ठीक आहे.
असं तर चरा हाताने यातलं साईडला.
नको आता ते दे चमचा. आता एकाने तसं एकाने तसं कशाला सारखंच काढा म्हणजे काय.
गुलाबाचं फुल खावायचं.
हा,
नाही, फोटो काढलाच नाही मी.
वर बघ.
काढला नाही अजून, फोटोच नाही काढला वर.
बरोबर.
त्यातलाच घ्या चमचा आणि तेच हे करूया फोटो पण.
आधी धर मग, तू तूच धर आधी.
इकडे बघ.
आई
नुसतं धर, धर आणि नुसतं.
हा हा हा, तसं बस
हा,
खाऊ नको तू, नको हात वर
बस हा.
तोंड नको, तोंड मीठ.
करून, तोंड उघडू नको.
हम्म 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 तोंड मिटू
इकडे बघ, इकडे बघ. हा
हा, आता दे बरं चमचा नुसता धर,
दे. हा, आता दे.
हा, आता तो पण तसं धर तिकडं.
तोंड बंद ठेव,
तो तसा धर त्याला, म्हणजे फोटो काढेल तो न खाता.
तोंड उघडू नको.
नुसतं धर. हा,
हा तू इकडे बघ की.
इकडे बघा.
तर आ निघते मग.
बस जमलं
हा,
हम्म
झाले का?
बस, आता खावा.
हम्म आता घाला, खावा.
आता करून फोटो काढ.
हा, आबा तुम्ही आ करू नका, ह्याच्यात आ निघतंय. तुम्ही कशाला आ करताय?
तुम्ही कशाला तिकडे घेताय तिकडे घ्यायचं सोडून.
मग
तिकडचं घेतलंय की ग, या जोडीचं घेत होते इथं.
चांगला आहे ना? घेतलंय.
मँगो फ्लेवर आहे.
इतका छान केक आहे ना, देऊया कट करून सगळ्यांनी.
म्हणजे ठेवायचं.
आता नको जेवण.
नाही, आल्यावर, जेवण आल्यावर
आल्यावर जीवन आल्यावर खाऊया.
थोडा थोडा खा की आता.
संध्याकाळी खाऊया. जेवण नको, आल्यावर खाऊ.
नको, जेवणच जाणार नाही अजून.
जेवण जाणार नाही, आल्यावर खाऊ.
हो, आल्यावर खाऊया की.
चला.
अगं गणे, भास की तोंड कसं भरवतंयस?
येऊया येताना परत. खाऊ दे, जाऊ दे.
आता तुला.
बावडे, एवढा भारी केक आहे.
बोला की आता.
इथं बस. काय?
तर आज आहे आमची अॅनिव्हर्सरी, फर्स्ट अॅनिव्हर्सरी.
फर्स्ट मोठा झाला टेबल हा.
आणि आज अ, आता कुठे आलो?
आज सेलिब्रेशन झालेलं आहे अन्नपूर्णा.
कोणतं हॉटेल हे? अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा.
आता आलोय आम्ही अन्नपूर्णा हॉटेलला आणि आता जेवणाला चालू करतोय, पण अजून ऑर्डर केलेली नाही अजून आम्ही. अहो, ते काय झाले आता, सारखे कुंकूच मला आवडतं ना मध्ये असं भांगात, म्हणूनच तसं केलंय मी.
कुंकू जास्त भरले.
आज अॅनिव्हर्सरी ना, मग जरा कुंकू असं मुद्दाम भरलंय मी ते कुंकू भांगात.
हा.
तांदूळ जरा काढते तर तांदूळ तांदूळ पांढरं हा ते एक आणि वर एक राहील.
हा, हो, लग्नावरून आल्यासारखं वाटतं.
हा बस एवढं काढ बाय.
मेनू कार्ड
म्हणून नव्हे, त्यात आणि दिसायचं म्हणून
सगळे का नाही, गुजरात मारवाडी जास्त आहे.
लोक
हम्म ना.
गुजरात मारवाडी जास्त.
लोक जास्त आहेत म्हणजे
हो हो.
आणि माझी काय सांगते.
ह्याच्यातले रेफरन्स.